भारताचे माजी पंतप्रधान अर्थतज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांचे काल सव्वीस डिसेंबर रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. दिल्लीतील एम्स रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. रात्री पावणे दहा वाजता उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मावळली. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर देशावर शोककळा पसरली आहे. मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर देशात सात दिवसाचा शासकीय दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. या काळात देशातील सर्व सरकारी कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे पार्थिव दिल्लीतील मोतीलाल नेहरू मार्गावरील त्यांच्या निवासस्थानी ठेवण्यात आले आहे. या ठिकाणी अंत्यदर्शन घेण्यासाठी राजकीय नेते मंडळी गर्दी करताना दिसत आहेत. काल रात्री एम्समधून त्यांचे पार्थिव येथे आणण्यात आले. नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पार्थिवाचे दर्शन घेतले. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर भारत सरकारने सात दिवसाचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला आहे. येत्या एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत हा राष्ट्रीय दुखवटा पाळला जाणार आहे. या कालावधीत राष्ट्रध्वज अर्ध्यावर उतरला जाईल, तसेच कोणतेही शासकीय मनोरंजनाचे कार्यक्रम होणार नाहीत असे निर्देश देण्यात आले आहेत. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे पार्थिव उद्या शनिवारी सकाळी दहा ते अकराच्या दरम्यान अंत्यसंस्कार होणार आहेत. मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर दिल्लीतील राजघाटावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. त्यांच्या अंत्यसंस्कारावेळी काही विशेष प्रोटोकॉल पाळण्यात येणार आहेत. मनमोहन सिंग यांची मुलगी आज रात्री उशिरा अमेरिकेहून दिल्लीला पोहोचेल. त्यानंतर त्यांचे पार्थिव उद्या अठ्ठावीस डिसेंबर रोजी काँग्रेस मुख्यालयात आणले जाईल. या ठिकाणी काँग्रेस नेते आणि दिग्गज नेते त्यांना श्रद्धांजली वाहतील. त्यानंतर त्यांच्या पार्थिवावर राजघाटाजवळ अंत्यसंस्कार केले जातील.